नमस्कार.
पुढे पुढे.
Sai Radium Dhoki ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर वेळामुषा कशी साजरी केली जाते ह्याबद्दल मी तुम्हाला आता एक दोन शब्द सांगणार आहे. ते आपण तुम्ही व्हिडिओ जर पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला त्याबद्दल ऐकायला मिळणार आहे. चला तर मी चालू करतो. वेळामुषा म्हणजे ही महाराष्ट्रामध्ये जे सण आहेत त्या सणापैकी एक हा सण हर्षोल्लासात किंवा शेतीशी निगडीत आहे. तर <clears throat> हा कर्नाटक राज्य स्थित आपला मराठवाडा आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, जालना साधारण हे मराठवाड्यामध्ये हा सण साजरा केला जातो. कर्नाटक येळामुषा म्हणजे ही कर्नाटक, पूर्वी कर्नाटक राज्यामध्ये साजरी केली जाते. तर हा मराठवाडा भाग जो आहे तो कर्नाटकाला चिटकून होता. तर त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी येळामुषा ही साजरी केली जाते. तर ही पिकं जी आहेत, तर ही पिकं ज्यावेळेस पोटऱ्यामध्ये आले म्हणजे येतात, पोटऱ्यामध्ये आल्यानंतर ही धरणीची जी आहे, ही धरणीची एक ओटी भरण्याची पद्धत आहे, बरोबर आहे ना? तर ही धरणीची ओटी ही भरली जाते. तर ही ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी घुगऱ्या, तुमचं आंबील, तर आंबील, घुगऱ्या आणि हे अशा प्रकारे फळ मुटके ह्या ठिकाणी ज्या पद्धतीने एखादे प्रेग्नंट बाई असती तर त्यावेळेस ती तिचा सातवा महिना असतो साधारण, अशा प्रकारे ह्या धरणीचं ह्या ठिकाणी ओटी भरण केली जाते. ह्यालाच येळामुषा असे म्हणतात. तर ह्या ठिकाणी हे आपण आज कळंब तालुक्यातील कोताळा या गावी आलेले आहोत. तर आज हे मुख्य शेतकरी आहेत, तर ह्यांच्या शेतामध्ये आता येळामुषा ह्या ठिकाणी साजरे केलेले आहे. तर आत्ताच ह्या ठिकाणी आपण पहा की ह्या ठिकाणी काय म्हणतात ह्याला? नाही ना, ह्याला पूर्ण ह्याला काय म्हणतात? तर ह्या ठिकाणी कोप आहे आणि ह्या कोपेमध्ये ह्या ठिकाणी ह्या शेताची पूजा केलेली आहे. तर हे मुख्य शेतकरी आहेत, तर त्यांच्याकडून आपण दोन शब्द.
साठी आंबील घोगरी पिण्यासाठी आंबील ही आमच्यासाठी या. झालं का? एवढंच बोलायचं. ज्वारी निघत.
तर हे बघा, असे हे गहू आता सध्या पोट ही पोटरे झालेले, त्याच पद्धतीने ही ज्वारी आहे. तर ही ज्वारी आता थोड्या दिवसात ह्या ठिकाणी
थोडी जरा मोठी आहे ना.
हुरड्यामध्ये येणार आहे. हे बघा, पूर्णपणे हिरवगार या ठिकाणी शिवार आहे सगळं. तर ह्या ठिकाणी आता चला तुम्हाला पूर्ण फॅमिली हे शेतामध्ये येऊन हर्षोल्लासात या ठिकाणी पूर्णपणे दिवस घालवतात.
तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी एक खीर आहे. जेवणाचे काय काय मेनू आहेत ह्या पण मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवत आहे. ही खीर आहे, ही आंबील आहे, ही बटाट्याची भाजी आहे, हे वरण आहे, ही चपाती आहे आणि ही जिलाबी आहे आणि ही डाळबट्टी, ही एक्स्ट्रा मेनू आणलेला आहे ह्या ठिकाणी. हा भात आहे. तर हे अशा प्रकारे ही पूर्ण ह्या ठिकाणी आता लोक ह्या ठिकाणी जेवायला बसणार आहेत. पूर्ण कुटुंब ह्या ठिकाणी आलेलं आहे. तर आता हे सगळेजण या ठिकाणी आता जेवणाचा आस्वाद घेणार आहेत. अशा प्रकारे येळामुशा ही साजरी आता इथं या ठिकाणी जेवण करून त्याच्या ठिकाणी जेवण झाल्यानंतर पान वगैरे खाऊन दिवसभर शेतात लोक थांबतात आणि येळामुशा ही साजरी होते. पॉज.
सर्वांनी जेवा यायचं. हा,
वेळा अमावस्या आहे, समधींनी जेवाय यायचं.
मी आमच्या मामाच्या इकडे जेवायला आलेलो आहे, या तुम्ही पण.
आज येळ अमावस्या आहे, सर्वांनी जेवायला यावे.
अमावस्या आहे, सर्वांनी जेवायला यावे.
हा, जेवायला बसणार आहोत. तर हा येळामुशाचा व्हिडिओबद्दल कमेंट बी करा आवडला असेल तर. अशा प्रकारे आता महिलांचं जेवण ह्या ठिकाणी चालू आहे. मगाशीच माणसांचं जेवण झालं होतं, तुम्हाला दाखवला तो व्हिडिओ. तर आता महिला ह्या ठिकाणी जेवत आहेत. हे असं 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 एकत्र कुटुंबात जेवणाचा ही आनंदोत्सव साजरा जो होतो ना, तो असं वर्षातून ठराविक वेळेस होतो. तर त्या पद्धतीने महिलांच्या ह्या ठिकाणी आता जेवण चालू आहे. तर ह्या पद्धतीने हा लहान मुलगा पण आहे. हा बघा तोंड कसं करायला लागलाय, तोंड कसं करत आहे बघा. हा पोरगा आहे. तर अशा प्रकारे येळामुशा ही भरपूर साजरी झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आपले आभार आहे, धन्यवाद.